पसायदान प्रतिष्ठानच्या खेळ पैठणीचा कार्यक्रमाला नेवासा येथे उत्स्फूर्त प्रतिसाद. मकर संक्रांतीचं औचित्य साधून नेवासा येथील पसायदान प्रतिष्ठान व मनोजभाऊ पारखी मित्रमंडळाच्या वतीने आयोजित खेळ पैठणीचा व हळदी कुंकू कार्यक्रमाला महिला सुवासिनींचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमाच्या निमित्तानं हजारो महिलांनी येथे हजेरी लावून स्त्री शक्तीचं दर्शन घडवलंय. नेवासा शहर व परिसरातील महिलांसाठी सदर कार्यक्रमाचं आयोजन मंगळवारी लोखंडे गल्लीतील प्रांगणात करण्यात आलं होतं. मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू समारंभ कार्यक्रमाच्या निमित्तानं बी जितेंद्र प्रस्तुत होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमामध्ये 3 बक्षिसांच्या सोबत पैठणी साडीचं आकर्षक बक्षीसही यावेळी ठेवण्यात आलेली होती. हळदी कुंकू खेळ पैठणीचा कार्यक्रम याप्रसंगी आमदार विठ्ठलराव लंघे पाटील यांच्या पत्नी सौ रत्नमाला लंघे पाटील, हरिभक्तपरायण सौ साधनाताई मुळे, भाजपा महिला मोर्चाच्या राज्य सचिव सौ अमृता नळकांडे यांच्यासह हजारो महिलांची यावेळी उपस्थिती होती. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
छान डान्स करायचं बरं का, थांबायचं नाही कुणी. आणि बाकीच्यांनी गाणं लक्षपूर्वक ऐका. हस्ती है.
यांच्या इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल मनापासून आभार मानतो. हा प्रोग्राम ठेवायचा खरं कारण म्हणजे आपल्या नेवासा शहरामध्ये बघायला गेलं तर महिला मंडळासाठी कुठल्याही प्रकारचे सांस्कृतिक वगैरे कार्यक्रम तसे फार कमी प्रमाणात होतात आणि एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून ही आमची जबाबदारी आहे की या शहरामध्ये चांगले कार्यक्रम व्हायला पाहिजे, महिला मंडळाला सिक्युअर एक वातावरण राहायला पाहिजे. काय होतं आहे की एक पुरुष म्हणून आम्ही बऱ्याच वेळा बाहेर फिरणं होतं, बऱ्याच वेळा बाहेर जाणं होतं, परंतु माझ्या बायकोचीच तशी तक्रार असते की तुम्ही एकटेच फिरता, मला कुठं घेऊन जात नाही. आणि आमचे आमदार साहेब विठ्ठलरावजी लंघे पाटील यांच्यामुळं, ते आमचे जिल्हाध्यक्षच होते, तर त्यांच्यासोबत इतका प्रवास झाला शिर्डीला, मुंबईला, इकडं तिकडं, तर मग कायम घरची एक अशी कटकट राहायची का तुम्हीच मुंबई फिरता, आम्हाला फिरवीत नाही. मग आता म्हणलं काहीतरी करतो तुझ्यासाठी. मग आता तर आणि ही जी माझ्या घराची जी स्थिती होती, तसंच माझ्यासोबत काम करणाऱ्या नेवासा शहरातील अनेक तरुणांची आणि ही होती. आणि या आत्ताच्या मागील झालेल्या निवडणुकीमध्ये तर आम्हाला खरं सांगायला गेलं तर तुम्हीच तारलेलं आहे. सर्व महिला भगिनींनीच आम्हाला यामध्ये आमदार विठ्ठलराव लंघे यांच्या रूपाने गुलाल दाखवलेला आहे. म्हणूनच आमची ही उतराई आहे आणि आम्ही हे काम अशाच प्रकारचे सार्वजनिक आणि सांस्कृतिक काम महिला वर्गासाठी ठेवण्यास कटिबद्ध आहोत. याहीपेक्षा भविष्यामध्ये चांगले कार्यक्रम आम्ही ठेवू आणि नेवासकर महिलांसाठी आम्ही कायम उपलब्ध राहू. धन्यवाद.